मित्रो नमस्कार, मी गणेश घाडगे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझा Kasay Vishay या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा विषय अतिशय इंटरेस्टिंग आहे, कारण आजचा विषय हा खाण्याचा आहे, आजचा विषय हा वशाटाचा आहे आणि त्यातली त्यात आजचा विषय हा मटणाचा आहे. साथी, गावाकडं राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाने आयुष्यामध्ये एकदा तरी साथी हा शब्द ऐकला असेल. गावाकडं खेड्यापाड्यात वाड्या वस्ती राहणाऱ्या माझ्या शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कातकऱ्यांच्या सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय म्हणजे साथी. ही साथी आखाडाच्या महिन्यामध्ये केली जाते. काही गावांमध्ये साथी यालाच गावगड्याचं जेवण असं सुद्धा म्हटलं जातं. मग ही साथी म्हणजे नक्की काय, ही साथी कशी केली जाते आणि ही साथी का केली जाते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर साथी म्हणजे काय या विषयापासून. अगदी सरळ, सोप्या आणि साध्या शब्दामध्ये सांगायचं जर झालं तर साथी म्हणजे गावातल्या सगळ्या लोकांनी वर्षातून एकदा गावातल्या सार्वजनिक ठिकाणी एकत्र येऊन आपल्या ग्रामदैवतांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करून या सगळ्या ग्रामदैवतांना वशाटाचा नैवेद्य दाखवून वशाटावरती मारलेला यथेच्छ बेत म्हणजे साथी. मित्रांनो, ही व्याख्या वरवर जरी सोपी वाटत असली तरी साथी याच्या पाठीमागचा विषय हा खूप मोठा आहे. म्हणजे काय, तर वर्षातून एकदा गावातली सगळी लोकं सार्वजनिक ठिकाणी एकत्र येतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत, स्त्रियांपासून ज्येष्ठांपर्यंत ही सगळी लोकं वर्षातून एकदा एकत्र येतात. एकत्र आल्यानंतर आपल्या ग्रामदैवतांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतात, या ग्रामदैवतांना नैवेद्य दाखवतात, वशाटाचा नैवेद्य दाखवतात आणि राहिलेल्या वशाटावरती यथेच्छ बेत करतात, यथेच्छ बेत मारतात. यालाच एकंदरीत साथी असं म्हटलं जातं. मग ही साथी कशी करतात, तर मित्रांनो, आखाडाच्या महिन्यामध्ये पालख्या माघारी फिरल्यानंतर गावातल्या सगळ्या कारभारी लोकांना या साथीची चाहूल लागते. गावातली सगळी कारभारी लोकं या साथीची तारीख ठरवतात. आपल्या गावामध्ये किती लोकसंख्या आहे, आपल्या गावात किती उंबरे आहेत, याच्या बळावरती आपल्याला प्रत्येक उंबऱ्याला किती वर्गणी आकारायची आहे हे ठरवलं जातं. एकदा का किती रुपये वर्गणी आपल्याला प्रत्येक घराकडून घ्यायची आहे हे ठरवलं जातं. त्यानंतर ती वर्गणी प्रत्येकांकडून गोळा केली जाते. एकदा का वर्गणी गोळा झाली तर वर्गणीच्या बळावरती आपल्या गावात किती लोक आहेत याच्यावरती आपल्या गावाला किती बोकडं लागणार आहेत हे ठरवलं जातं. एवढी सगळी बोकडं, एक असतील, दोन असतील, तीन असतील, जेही बोकडं लागतील ती सगळी बोकडं आसपासच्या बाजारातून म्हणा किंवा आसपासच्या शेतकऱ्यांकडून विकत घेतली जातात. आणि ही बोकडं विकत घेतल्याच्या नंतर ही सगळी बोकडं ही आपल्या ग्रामदैवतांपर्यंत वाजवत गाजवत घेऊन जातात. एकदा का तिथं गेल्यानंतर त्या बोकडांचा बळी त्या ठिकाणी दिला जातो. बळी दिल्यानंतर ही सगळी बोकडं गावातल्या काही ठराविक लोकांच्या ताब्यात दिली जातात. मित्रांनो, ही लोकं साधीसुधी नसतात, तर ही बोक लोकं वशाट करण्यामध्ये तरबेज असतात, मटण करण्यामध्ये तरबेज असतात. ही बोकडं त्या लोकांच्या ताब्यामध्ये दिली जातात. ती अतिशय स्वच्छ, सुंदर आणि झणझणीत अशी मटणाची भाजी त्या बोकडाची बनवतात. त्या भाजीसाठी लागणारं तेल, मीठ, तिखट हे आसपासच्या गावकऱ्यांकडून गोळा केलं जातं. हे सगळ्या घरांमधून गोळा केलं असल्यामुळं काय होतं तर एक वेगळीच चव त्या भाजीला येते. एकदा का ती वशाटाची भाजी तयार झाली की तो नैवेद्य गावातल्या ग्रामदैवतांना दाखवला जातो. गावातल्या ग्रामदैवतांना नैवेद्य दाखवल्याच्या नंतर जशी संध्याकाळ होते तशी गावातली सगळी लोकं हळूहळू आपापल्या घरातून चपात्या, भाकऱ्या, ताटल्या, वाट्या घेऊन येतात आणि ही सगळी लोकं गावाच्या सार्वजनिक ठिकाणी आल्याच्या नंतर ही सगळी लोकं पहिल्यांदा महिलांची पंगत बसते. महिलांची पंगत बसल्यानंतर महिला याच्यावरती यथेच्छ ताव मारतात. त्यानंतर पुरुषांची पंगत बसते. पुरुषांची पंगत बसल्यानंतर कर्त्या माणसांची पंगत बसते आणि यानंतर या वशाटावरती बा ताव मारून, वशाटावरती बेत मारून ही साथी संपली जाते. मग मित्रांनो, ही साथी का केली जाते हा विषयसुद्धा अतिशय इंटरेस्टिंग आहे. याच्यामध्ये मला सगळ्यात महत्त्वाचे तीन कारणं दिसतात. कारण नंबर एक, आपल्या प्रत्येक गावामध्ये आपलं ग्रामदैवत असतं. म्हणजे कुणाचं ग्रामदैवत असतं, कुणाची ग्रामदेवी असते, कुठे खंडोबा असतो, कुठे म्हसोबा असतो, कुठं बिरोबा असतो, कुठं लक्ष्मी आई असते, कुठं मर्याई असते, एवढंच काय तर कुठं पीरबाबा सुद्धा असतात. गावातल्या लोकांची श्रद्धा अशी आहे की हे सगळे ग्रामदैवत आपल्या गावाचं संरक्षण करतात. आपल्या गावावरती येणारं संकट टाळण्यासाठी हे सगळे ग्रामदैवत आपली मदत करत असतात. अशी गावातल्या लोकांची एक भोळी भाबडी श्रद्धा या ग्रामदैवतांवरती असते. मग या ग्रामदैवतांचा आभार व्यक्त करण्यासाठी, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वर्षातून एकदा त्यांना वशाटाचा नैवेद्य दाखवला जातो आणि हा वशाटाचा नैवेद्य दाखवण्यासाठी मित्रांनो साथी केली जाते. हे सगळ्यात पहिलं महत्त्वाचं मला कारण वाटतं. कारण नंबर दोन मला महत्त्वाचं असं वाटतं की या मी मगाशी सांगितल्याप्रमाणे यामध्ये वर्षातून एकदा गावातली सगळी लोकं एकत्र येतात, वशाटावरती बेत मारतात, आपल्या गावातल्या ग्रामदैवतांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतात. त्यामुळं काय होतं की एक गावाचा एकोपा वाढतो. एकंदरीत विखुरलेली लोकं त्या दिवसाच्या निमित्तानं का होईना एकत्रित येतात, एकमेकांशी बोलतात, चालतात आणि त्यामुळं काय होतं तर गावाचा एकंदरीत एकोपा वाढतो, एकजूट वाढते. हा सुद्धा उद्देश साथीच्या माध्यमातून केला जातो. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण मला असं वाटतं की ही साथी ज्या दिवसांमध्ये केली जाते, हे जर तुम्ही दिवस नीट बघितले तर ती आखाडामध्ये केली जाते. पालख्या माघारी फिरल्या जातात, पावसाचं वातावरण मोठ्या प्रमाणावरती असतं, पाऊस पडलेला असतो आणि त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये एक चैतन्याचं वातावरण असतं, आनंदाचं वातावरण असतं. कारण शेतकऱ्यांची शेतंही बहरलेली असतात, पिकंही डौलदार आलेली असतात आणि त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण या दिवसामध्ये असतं. शेतकऱ्याच्या या आनंदाच्या वातावरणाला एक श्रद्धेची जोड मिळावी, असंच पीक पुढच्या वर्षीसुद्धा आमचं यावं, असंच पीक, असंच पाणी पुढच्या वर्षीसुद्धा असं आम्हाला मिळावं, अशीच कृतज्ञता हे सगळे शेतकरी, गावकरी, कष्टकरी, कातकरी आपल्या ग्रामदैवतांच्या प्रती व्यक्त करतात आणि त्यामुळं ही साथी केली जाते.
आपल्या पूर्वजांनी वर्षानुवर्ष चालत आणलेली ही रूढी परंपरा अशीच जपली पाहिजे, वाढली पाहिजे. नवी नव्हे तर ती आणखीही मोठी होत चालली पाहिजे, अशा मताची गावकरातली गावातली सगळी लोक असतात. मित्रांनो, तुम्हाला हा साथी विषय कसा वाटला? आपल्या पूर्वजांनी वाढवलेली परंपरा ही कशी वाटली हे तुम्ही मला नक्की कळवा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.